सातू या गावी पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला. मुंडा प्रथेनुसार त्यांचे नाव बिरसा ठेवण्यात आले. बिरसा मुंडा यांचे शिक्षण जर्मन मिशनरी स्कूलमध्ये झाले. बिरसा मुंडा यांच्या वडिलांचे नाव सुगना मुंडा तर आईचे नाव कर्मी हातू असे होते. लहानपणापासूनच सगळ्यांमध्ये प्रेमाने मिळून मिसळून आनंदाने राहण्याचा स्वभाव बिरसा मुंडा यांचा होता. बिरसा बिरसा मुंडा यांना लोकांनी जननायक हा किताब बहाल केला होता. बिरसा मुंडा यांच्या नावावर अनेक संस्था व संरचना आहेत. एकोणीसव्या शतकात बिरसा मुंडा हे महान व्यक्तिमत्व आपल्या भारतीय चळवळीच्या इतिहासामधील एक महत्त्वाचे लोकनेते म्हणून उदयास आले होते. नऊ जून एकोणीसशे रोजी बिरसा मुंडा यांनी अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.